श्री स्वामी समर्थ. सहज भक्तियोग चॅनलमध्ये पितृ ऋणमुक्ती कार्यानिमित्त आपले पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. या भागात आपण श्राद्ध म्हणजे काय हे समजून घेऊया. श्रद्धेने पितरांना उद्देशून विधिवत समंत्र पिंडप्रदान व श्राद्ध पक्वान्नाचा नैवेद्य आणि अन्नदान करणे म्हणजे श्राद्ध. आता श्राद्ध पक्वान्नांचा नैवेद्य कसा असतो हे जाणून घेऊ. श्राद्ध पक्वान्ने म्हणजे उडीद वडे, आळू वडी, आळूची भाजी, कारली, गवार, लाल भोपळा यांच्या भाज्या, आमसुलाची चटणी, कढी, भात, तांदळाची खीर, रवा लाडू, थोडक्यात आंबट, तिखट, खारट, गोड, कडू या चवींचे अन्नपदार्थ. हे प अन्नपदार्थ नैवेद्य म्हणून पितरांना अर्पण करण्याची सर्वसाधारण पद्धत आहे. यामध्ये प्रत्येक कुटुंब परत्वे फरक असू शकतो. दरवर्षी मृत आई आणि वडिलांच्या मृत्युतिथींना आणि महालयातील पित्याच्या मृत्युतिथीला अशा प्रकारे विधिवत नैवेद्य अर्पण केल्याने पितरे संतुष्ट होतात आणि त्यांच्या संतुष्टतेने दीर्घायुष्य, कीर्ती, बल, तेज, धन, संतान, संसार, सुख, आरोग्य, सन्मान इत्यादी गोष्टी प्राप्त होतात असे मानले जाते. आता आपण महालयात श्राद्ध कधी करावे याचे नियम काय आहेत ते जाणून घेऊया. धर्मशास्त्रानुसार ज्या तिथीला पित्याचा मृत्यू झाला महालयातल्या त्या तिथीला त्याचे महालय श्राद्ध करावे. परंतु ज्यांची मृत्युतिथी पौर्णिमा किंवा चतुर्दशी असते त्यांचे महालय श्राद्ध सर्व पितरी अमावस्येला केले जाते. तर घातपाती मृत्यू, शस्त्राने मृत्यू, खून, अपघाती मृत्यू किंवा आत्महत्या झालेल्यांचे श्राद्ध चतुर्दशी दिवशी करतात. संन्याशी, ब्रह्मचारी अशांसाठी द्वादशी ही श्राद्धतिथी सांगितली आहे. तर अविधवा नवमीला घरातील कोणी सवाष्ण मृत झाल्यास तिचे श्राद्ध करण्याची प्रथा आहे.
घर सोडून गेलेले, परागंदा, ज्यांची मृत्युतिथी माहीत नाही अशांसाठी सर्व पितृ अमावस्या ही तिथी सांगितली आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अपरिहार्य कारणाने ठरलेल्या तिथीला महालय श्राद्ध करणे जमले नाही तर सर्व पितृ अमावस्येला ते करण्याची तरतूद शास्त्रामध्ये दिली आहे. त्यातही पुन्हा सर्व पितृ अमावस्येलाही श्राद्ध करण्यात अडचण आली तर महालय काळ संपेपर्यंत म्हणजे सूर्य वृश्चिक राशीत असेपर्यंतच्या काळात त्या त्या तिथीला श्राद्ध करता येते. विवाहित स्त्रीला आपल्या मृत मृत आई वडील व आईचे आई वडील यांच्या तृप्तीसाठी अश्विन शुद्ध प्रतिपदा म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केल्यावर दुपारी मातामह श्राद्ध हिरण्य किंवा आमश्राद्ध पद्धतीने करण्याविषयी सुचवले आहे. यानंतर आपण श्राद्ध करण्याच्या विविध पद्धती कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. एक म्हणजे पुरोहितांच्याद्वारे समंत्र सपिंडक श्राद्ध करणे ही उत्तम पद्धत. परंतु वय, शारीरिक स्थिती, आर्थिक स्थिती, देशकाल परिस्थिती यानुसार असे श्राद्ध करणे जमत नसेल किंवा श्राद्धाला ब्राह्मण मिळत नसतील तर आमश्राद्ध हा पर्याय सांगितला जातो. म्हणजे आपल्या क्षमतेनुसार धान्य, तांदूळ, तेल, तूप, साखर, बटाटे, नारळ, एक सुपारी, दोन विड्याची पाने आणि एक नाणे इत्यादी साहित्य तबकात ठेवावे आणि अमान्नस्थित श्री महाविष्णवे नमः हा मंत्र म्हणत त्यावर गंध, अक्षदा, पांढरी फुले व तुळशीचे पान एकत्रित वाहावे व ते साहित्य एखाद्या पुरोहिताला किंवा वेदपाठशाळा किंवा देवस्थान या ठिकाणी दान करावे. हेही जमत नसल्यास हिरण्य श्राद्ध करावे असे सांगितले जाते. आपल्या क्षमतेनुसार एका तबकात काही रक्कम ठेवावी. हिरण्यस्थित श्री महाविष्णवे नमः असे म्हणून त्यावर गंध, अक्षदा, फुले, तुळशीचे पान एकत्रित वाहावे व ते साहित्य एखाद्या पुरोहिताला किंवा वेदपाठशाळेला द्यावे किंवा गोशाळेस ते पैसे अर्पण करावेत.
हेही न जमल्यास पितरांची नावे घेऊन तीळतर्पण करावे. हा विधी आपल्या पुरोहिताकडून आधी समजून घेऊन मगच करावा. तीळ तर्पण विधीही जमला नाही तर घरात दक्षिणेकडे तोंड करून पितृस्तोत्र म्हणावे. पितृहोम करावा. विष्णुपूजन करून माझ्या पितरांना तृप्ती, शांती आणि सद्गती मिळू द्या अशी प्रार्थना करावी. भगवद्गीतेचा सातवा अध्याय वाचावा. आजारपणामुळे किंवा काही अपरिहार्य परिस्थितीमुळे श्राद्ध करण्यास असमर्थता असल्यास संकल्प करून पुरोहिताद्वारा श्राद्ध करावे. असे अनेक प्रकारच्या सेवाशास्त्रात दिलेल्या आहेत. तरीही आपल्या प्रथा परंपरा आणि आपले पुरोहित यांच्या मार्गदर्शनाने आपणास करावयाची सेवा निश्चित करून घ्यावी. श्राद्ध करण्याबरोबरच अन्नदान व इतर गोष्टींचे दान करण्यालाही महत्त्व आहे. श्राद्ध निमित्ताने दानधर्म काय करावा याविषयी शास्त्र सांगते. काळे तीळ, तूप, गहू, तांदूळ, गूळ तसेच वस्त्र, चपला, छत्री, काठी, जलकुंभ, भोजन इत्यादी वस्तू जमेल तेवढ्या गरजू किंवा वृद्ध किंवा अनाथ, अपंग यांना पितरांच्या नावाने दान कराव्यात. एखाद्या सात्विक व्यक्तीला धर्मग्रंथ किंवा गुरुचरित्राचे दान करावे. सत्पात्री दान म्हणजे केवळ उपचार किंवा आपल्या प्रतिष्ठेसाठीचे दान नसून खरोखरच समोरच्या व्यक्तीला उपयोगासाठी केलेले दान ही गोष्ट लक्षात ठेवावी. या दिवशी कावळ्यांसाठी अन्न ठेवून पितरांना प्रार्थना करण्याची प्रथा आहे. या नियमित दरवर्षी करावयाच्या सेवा आहेत. याशिवाय आयुष्यात एकदा तरी त्रिस्थळी म्हणजे प्रयाग, गया, काशी या ठिकाणी पित्याच्या मृत्युतिथीला पिंडदान करावे असे तीर्थस्थळ महात्म्य सांगते. विवाहित स्त्रीने जर मातृगया येथे श्राद्धविधी करून घेतला तर माहेरून आणलेल्या पितृदोषांचे निवारण होते असे मानले जाते. अशा रीतीने जशा पद्धतीने आपण श्राद्धकर्म करू त्या पद्धतीचे फळ आपणास मिळणार हे स्वाभाविकच आहे. त्यामुळे किती गौण पद्धतीने श्राद्धकर्म करायचे हे आपले आपण ठरवावे.
याच्या विधी आणि पद्धती शास्त्रात सांगितल्या आहेत, परंतु आपल्या प्रथा परंपरा देश विदेश काल परिस्थितीनुसार आपणास जे जे शक्य होऊ शकते ते ते आपण श्रद्धापूर्वक करणे जरुरीचे आहे. आपल्या हातून पितृकर्म घडण्यासाठी आणि पितृऋणातून आपली मुक्ती होण्यासाठी शुभेच्छा. पुन्हा भेटूया आश्विन महिन्यातील सण उत्सवांच्या निमित्ताने. धन्यवाद.